नमस्कार मित्रांनो, शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज प्लॉट नंबर E सतरा एम I D C बारामतीत आपलं स्वागत आहे. आपल्याकडे आज आपले हे सन्मान्य ग्राहक साहेब, नाव सांगा तुमचं.
संजय अप्पा हिवरकर, दहेगाव आहे आम्ही.
बरं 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 साहेब, आपल्याकडे आम्ही सांगतो की आमच्याकडे मशीन वगैरे एक्सचेंज होतात, लोन सुविधा वगैरे उपलब्ध असते. तुम्ही लोन घेतलेलं नाही, पण म्हणजे तुम्ही एक आमच्याकडे तुम्ही आमच्याकडे मशीन एक्सचेंज झाली का आपली? मशीन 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 एक्सचेंज वगैरे झाली ना?
हो, झाले झाले मिशन झाले एकशे. हो हो हो
तर मित्रांनो, आपल्याकडे मशीन एक्सचेंज करत होतो आपण. तुमच्या जुन्या जर काही मशिनरी असतील तर त्या आपल्या मशीन आपल्याकडे एक्सचेंज होतात. आणि साधारणतः जर तुम्हाला लोन सुविधा किंवा जर तुम्हाला जर सबसिडी असेल गव्हर्नमेंटची तर ह्या त्या पण आपल्याला सुविधा आपल्याकडे उपलब्ध असतात. तर तुम्ही जर आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, आपण असं शेती रिलेटेड जे नवनवीन व्हिडिओ असतात ते घेऊन येत असतो. मित्रांनो, हे जे मशीन जे आहे हे मक्का स्पेशल थ्रेशर मशीन आहे, जे लिफ्टवरचं आहे. ह्याला लोकांची संख्या कमी लागते. कारण काय होतं की मार्केटमध्ये आपण ज्यावेळेस जे मशीन जे पहिल्या ज्या हॉपर मॉडेल आहेत त्यांना लोक भरपूर लागतात. तुम्ही बघितलं असेल साहेब, जे हॉपर मॉडेल आहे त्याला जे वरून टाकायचा माल आहे तर त्याच्यामध्ये लोकांची संख्या जास्त लागते.
हो बघितलं,
आणि मका हे पीक हे जड आहे एकदम, पण ते जड असल्यामुळे काय होतं की त्याला लोक लय लागतात आणि लोक टिकत नाही ते.
जास्त लागते.
म्हणजे हजार रुपये हजेरी साधारणतः सात आठशे हजार रुपये हजेरी देऊन पण लोक मिळत नाहीत, अशी अवस्था असते.
नाही नाही भेटत नाही ती लोक.
हां, तर आपलं हे जे मशीन आहे मित्रांनो, तर हे जे मशीन आहे ते एकदम ॲडव्हान्स मशीन आहे. म्हणजे तुम्ही खालीच माल टाकायचा आहे, लिफ्टने वर जातो आणि डायरेक्ट तुम्ही ट्रेलर जरी लावला तुम्ही डायरेक्ट ट्रेलरमध्ये पण माल भरू शकता किंवा पोतं लावायचं असेल तुम्ही पोतं लावू शकता. अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये सुविधा आहे. एकदम ॲडव्हान्स असं मशीन आहे, कमी लेबरमध्ये हे मशीन चालतंय. आणि बाकीचं सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, सबसिडी आहे आणि दुसरी गोष्ट ह्याच्यामध्ये लोन सुविधा पण उपलब्ध आहे. तर थोडीशी आपले जे शेतकरी बांधव आहेत त्यांना थोडीशी मशीनबद्दल माहिती बी सांगूया की आपलं मशीन हे कसं आहे काय ते. त्यांना मशीन तर माहिती सांगितलेली आहे. तिथं मित्रांनो सुका दिलेला आहे, आपण जसं ॲडजस्ट करायला इथं सुका दिलेला आहे, ह्यांचा ट्रॅक्टरवर दिलेलं आहे. हे मशीन फिटिंग वगैरे एकदम बेस्ट आहे. आणि बाकी जर इकडे तर तुम्ही पाहिले तर हे डायरेक्ट तुम्ही ट्रॉलीमध्ये माल टाकू शकता. जर ट्रॉली, कारण मका काय आहे पीक हे जास्त साधारणतः तुमचं ह्याच्यामध्ये आहे, ते त्याच्यामुळे ते तुम्हाला ते डायरेक्ट ट्रॉली भरावं लागते. तर ट्रॉलीमध्ये पण टाकायची तुमची सिस्टीम दिलेली आहे ह्याच्यामध्ये. आणि पोतं लावायचं असेल तर तुम्ही पोतं पण लावू शकता.
होता बी खालतं नाही
अशा प्रकारची तुम्हाला ह्याच्यामध्ये सुविधा दिलेली आहे. दुसरी गोष्ट, इथं मित्रांनो चार फॅन दिले आहेत, ह्या मशीनला चार फॅन दिले. इथं एक फॅन दिला आहे, चौथा हा फॅन इथं दिलेला आहे. इथं फॅन आहे एक चौथा, इथं एक आहे तिसऱ्या नंबरचा फॅन आणि पाठीमागच्या साईडला दोन फॅन दिलेले आहेत. तर एकदम इथं जर काय होतं की बरं इतर ज्या मशीन आहेत मार्केटमध्ये त्या मशीनला इथं साधारणतः सुविधा दिलेली नाही की ज्यावेळेस माल जो पडतो आपला तर तो माल जो आहे तो साधारणतः ह्याच्यामध्ये घाण पडते. पण आपले हे जे मशीन आहे ह्या मशीनमध्ये अशी सुविधा दिलेली आहे की आपण साधारणतः ह्याच्यामध्ये तुमचं घाण पडू नये म्हणून इथं सुविधा दिली, इथं हे पण दिलेलं आहे. ह्यात तुमचं काय आतमध्ये बुरगुंड वगैरे जाऊ नये किंवा इतर माल काय खराब जाऊ नये अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सुविधा दिलेली आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही जर पुढे जर पाहिलं तर ह्याला लिफ्टला हेवी सपोर्ट दिलेला आहे, जेणेकरून ज्यावेळेस मका वर जाते त्यावेळेस हा वाकू नये म्हणून ह्याच्यासाठी हेवी ड्युटी सपोर्ट दिलेला आहे. दुसरी गोष्ट इथून जर तुम्ही आलं तर ह्या साईडला माल पडू नये म्हणून ह्या साईडला पण तुम्हाला साधारणतः हे दिलेलं आहे, म्हणजे इथून माल पलीकडच्या साईडला पडू नये, इथून माल तुमचा टाकला जाईल आणि थ्रेशिंगमध्ये जाईल. अशा प्रकारे हे बघितलं तर इथं एक फर्स्ट पहिला फॅन आहे, दुसरा फॅन आहे, तिथं आपण बघितलं तिसरा फॅन आहे आणि खाली चौथा फॅन, असे चार फॅन मशीन आहे मित्रांनो. ही सुविधा ह्या मशीनमध्ये उपलब्ध दिलेली आहे. दुसरी गोष्ट, पाठीमागच्या साईडला जर बघितलं तर तुम्ही ह्या साईडला पण तुम्हाला फॅन दिलेले आहेत. आणि जर ज्यावेळेस तुम्ही माल काढता तर हा माल तुमचा परत रिटर्न राहिलेला माल टाकण्यासाठी इकडे एक साईडला सुविधा दिलेली आहे. इतर कोणत्याही मशीनमध्ये ह्या सुविधा नाहीत, ह्या मशीनमध्ये तुम्हाला ही सुविधा दिलेली आहे. अशा प्रकारचं हे एकदम ॲडव्हान्स असं मशीन आहे. ह्याला गव्हर्नमेंटचं लोन्स आणि ग्राउंड क्लिअरन्स जर बघितलं तर ग्राउंड क्लिअरन्स पण चांगला आहे मित्रांनो ह्याच्यामध्ये. तर अशा प्रकारचं हे मशीन आहे. तर आपले जे सन्माननीय ग्राहक आहेत त्यांना आपल्या भावी व्यवसायाला आमच्या शनिकृपातर्फे शुभेच्छा. आणि तुम्हाला पण ह्याचे काय डेमो व्हिडिओ वगैरे जर पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या खालील चार नंबरला जे कार चार नंबर दिलेले ते चार नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि ह्याचे व्हिडिओ आम्ही सर्व तुम्हाला डेमो व्हिडिओ पाठवून देऊ. आणि हे मशीन आता डिलिव्हरी होत आहे, तर आपल्या त्यांच्या श शनिकृपातर्फे त्यांच्या व्यवसायाला शुभेच्छा. आणि जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.